तर नमस्कार मंडळी, NARKAR VLOGSमध्ये पुन्हा एकदा मी तुमच्या सर्वांचं स्वागत करतो. 30 डेज ऑफ चॅलेंजमधला आजचा दिवस आहे आपला 19वा आणि आज आपण भेट द्यायला आलेलो आहोत ओम साई माऊली क्रीडा मंडळ गोविंदा पथक या गोविंदा पथकाला भेट द्यायला, म्हणजे अर्थात कांदिवलीचा राजा या गोविंदा पथकाची ओळख आहे. त्याच गोविंदा पथकाला भेट द्यायला आज आपण कांदिवलीला आलेलो आहोत आणि जो काही आत्तापर्यंतचा या गोविंदा पथकाचा प्रवास होता तो तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचा हा माझा एक छोटासा प्रयत्न असणार आहे. तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा आणि जर तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन असाल तर आत्ताच खाली दिलेल्या सबस्क्राईब बटनला सबस्क्राईब करून घ्या, जेणेकरून माझ्या ज्या काही नवीन नवीन व्हिडिओ असतील त्या तुम्हाला सर्वप्रथम दिसतील. चला तर मग आता आपण हा ब्लॉग इथे सुरू करूया. बघू शकता तुम्ही, मुलं जमा झालेली आहेत, अर्धी मुलं आलेली आहेत, अर्धी मुलं यायची अजून बाकी आहेत. तर ती मुलं आल्याच्या नंतर सरावाला आजच्या सुरुवात होईल. त्या अगोदर आपण मंडळाचे जे कोण प्रशिक्षक आणि मार्गदर्शक आहेत त्यांच्यासोबत भेटण्याचा, त्यांच्यासोबत बोलण्याचा थोडा प्रयत्न करूया. चला तर मग. तर नमस्कार मंडळी, आता आपल्यासोबत जोडले गेलेले आहेत मंडळाचे प्रशिक्षक राहुल लाड दादा. तर आता दादा आपल्याला मंडळाची माहिती सांगणार आहे. तर दादा तू सांगू शकतोस.
नमस्कार. माझं नाव राहुल लाड. मी गेल्या 20 वर्षापासून दहीहंडी खेळतोय. 2014पासून आमच्या ओम साई माऊली क्रीडा मंडळ या मंडळाची स्थापना झाली आहे. त्याच्यानंतर आज 14वं वर्ष आहे आमच्या मंडळाचा. गेल्या 2 वर्षापासून आम्ही कंटिन्यूस 23पासून कंटिन्यूस 8 थरांचा मनोरा रचतोय. पण ह्या वर्षी आमचा 9 थरांचा मनोरा रचण्याचा मानस आहे आणि त्यासाठी आमची पूर्ण तयारी चालू आहे.
तर दादा, स्थापना करायचा विषय काय होता, म्हणजे तेव्हा काय विचार आलेला मनामध्ये की गोविंदा स्थापन करायचा आहे? कारण का गोविंदा बोललं तर खूप विचार करूनच स्थापन करावा लागतो, मुलं असणं ही खूप गरजेची गोष्ट आहे. तेव्हा विचार काय होता आणि तेव्हा किती गोविंदा, तर गोविंदा पथकामध्ये मुलं किती होती त्या टायमिंगला स्थापन केलेला तेव्हा?
सुरुवात तर आमची, मी जसं बोललो की आमची दहीहंडीची सुरुवात म्हणजे ओम ब्रह्मांड गोविंदा पथक त्या मंडळापासून चालू झाली आहे. त्या मंडळात आम्ही लहानाचे मोठं झालो, तिकडे शिकलो पूर्ण, काय कसा गोविंदा कसा खेळायचा आहे, शिडीमध्ये कसं उभं राहायचं, बेस वगैरे जे काय फॉर्मेशन आहे ते कसे उभे करायचे त्या मंडळातून शिकलो. त्याच्यानंतर हळूहळू मग मी ज्या भागामध्ये राहतो तिकडचे माझे मित्र आहेत आणि माझे वरिष्ठ जे आहेत त्यांनी मला सांगितलं की राहुल, आपण जर बाहेर जातोय तर आपल्या चाळीमध्ये किंवा आपल्या एरिया भागामध्ये एवढी मुलं आहेत त्या लोकांना सोबत घेऊ करून आपण कांदिवलीचं नाव का ना पुढे करू शकत. मला कल्पना चांगली आहे पण तसा सपोर्ट पण मिळाला पाहिजे. मग तसं हंडीच्या थोड्या हंडी संपली, त्याच्यानंतर थोड्या दिवसानंतर आम्ही फिरायला लागलो आजूबाजूला माझ्या एरियामध्ये आणि माझ्या स्वतःच्या एरियामध्ये. मुलांना आम्ही विचारलं की असं असं आम्ही नवीन मंडळ स्थापन करायचा विचार चालू आहे दहीहंडीसाठी, तर तुम्ही आम्हाला साथ द्याल काय? तर ती पोरं बोलली. आणि असं पण आम्ही त्यावेळेला आम्ही तर भरपूरच लहान होतो, कमीत कमी 15 एक वर्षाचेच होतो, 15-16 वर्षाचे. तेव्हापासून आम्ही दहीहंडी खेळतो आणि त्यापासूनच आमची सुरुवात झाली आहे. आणि त्यावेळी आमचे प्रशिक्षक पण वेगळे होते. आता तर मी प्रशिक्षक तर आता 2 वर्ष झालो आहे. तर त्याच्यानंतर मग मुलांना विचारलं, मुलांचा प्रतिसाद चांगला आला. त्याच्यानंतर त्यांना सोबत घेऊन मग मी माझ्या जो जुना मंडळ आहे त्या मंडळाचा जो प्रशिक्षक आहे सचिन जॉन दादा, त्याची मी परमिशन घेतली. दादा असं असं आहे की आम्हाला माझ्या एरियातल्या मुलं आणि माझे वरिष्ठ आहेत ते मला बोलतात की आपल्याला आपल्या चाळीसाठी काहीतरी, आपल्या एरियासाठी काहीतरी करूया आपण, मग नवीन मंडळ उघडून. तर त्यांची परमिशन घेतली, त्या दादानी मला परमिशन दिली. त्याच्यानंतर हा मी पूर्ण आता त्यावेळी माझ्याकडे फक्त 70 एक मुलं होती, माझ्या एरियातली धरून आणि माझ्या बाजूच्या आजूबाजूचा परिसर आहे त्या एरियातली धरून 70 एक मुलं होती. आणि आता तोच परिवार बघायला गेला तर 200च्या पार झालेला आहे.
तर दादा, अजून मला तुला एक प्रश्न विचारायचा आहे. 2014ला मंडळाची स्थापना झाली आणि 2014 ते 2024पर्यंत आणि तुम्ही खूप लवकर एक मंडळाचं नाव पूर्ण महाराष्ट्रामध्ये पसरवलं आहे, त्यामागे तू श्रेय कोणाला देशील?
त्यामागे श्रेय तर मी माझ्या मुलांनाच देईन, कारण की जे उभं करतोय आपण त्या मुलांच्या जीवावरती करतोय. त्यांचा प्रेम आहे आपल्या मंडळावरती आणि आपल्या कांदिवलीवरती, त्याच्यामुळे तो कांदिवलीसाठी ते लोक एवढा सपोर्ट करतात आहे.
आणि दादा, अजून एक माझा प्रश्न असणार आहे की हा मातीतला खेळ आता मॅटपर्यंत जाऊन पोहोचला आहे, त्यामागे तुझा काय शब्द असणार?
नाही, हे खूप चांगलीच गोष्ट झाली, कारण की कसं आहे त्या पहिला ह्या खेळाला फक्त एक खेळ म्हणून पण समजायचे नाही. तर भरपूर या खेळावरती निर्बंधन आणायचे प्रयत्न झाले की 14 वर्षाचा मुलगा पाहिजे, लहान मुलगा पडला तर त्याची जिम्मेदारी कोण घेणार. अरे असं बघायला गेलं तर आपण रस्त्यात चालताना सुद्धा किती अपघात वगैरे होतात आहे, पण त्याच्यावरती कोण हे करू शकत नाही ना. पण हा असा खेळ आहे, तुम्ही जर व्यवस्थित प्रॅक्टिस केला तर, सराव व्यवस्थित केलात ना, तर ह्या खेळामध्ये कोणतीही इजा होत नाही. हां, जर तुम्ही चुकीच्या पद्धतीने सराव करणार किंवा कोणतं व्यसन वगैरे करून तुम्ही जर सराव करणार ना, तर तुम्हाला खरंच ह्या खेळामध्ये स्थान नाही आहे. आणि जे हा खेळ आता मातीवरून मॅटवर गेला आहे, त्याची प्रोसेस पण भरपूर वर्षापासून जे प्रताप सरनाईक सर आहेत ते त्यांनी भरपूर वर्षापासून त्यांची पण मेहनत आहे. ते पण बघतात की हा खेळ असा आहे की फक्त ह्याच्यामध्ये 10 किंवा 12 प्लेयर्स खेळून चालत नाही. कमीत कमी 200 ते 300, काही काही मंडळ असे आहेत त्यांच्याकडे तर हजारांच्या वरती संख्याबळ आहे. तर हा खेळ खूप म्हणजे खेळायला पण मजा येते. आणि 2 महिन्याचा असा प्रवास आहे ना की ज्यांना आपण ओळखत नाही ना, ते पण आपल्यासोबत येऊन सामील होतात आपल्या मंडळामध्ये आणि त्यांच्यासोबत बांधिलकी आपली जोडली जाते.
आणि दादा, अजून एक माझा प्रश्न असणार आहे की आता जसं बघायला गेलं की यावर्षी ॐ साई माऊली क्रीडा मंडळाचा संकल्प काय असणार आहे? कोणतं ध्येय घेऊन 2025मध्ये उतरणार आहे?
असं बघायला गेलं तर जेव्हा 2023ला आम्ही जी सुरुवात केली तेव्हा संकल्प आमचा एकच होता की ह्या वर्षी 8 थर आपल्याला 8 थरांचा मनोरा रचायचा आहे. पण तो मनोरा कसा रचायचा त्याच्यासाठी फक्त बोलून चालत नाही ना, त्याच्यासाठी आपल्याला प्रत्यक्षात मैदानात उतरावं लागतं. तर त्यावर्षी मुलांनी जिद्द दाखवली, मेहनत दाखवली की नाही दादा ह्यावर्षी आपण करायचं आहे, काय पण करायचं आपल्या कांदिवलीसाठी. आपल्याला म्हणजे कांदिवलीला एकतरी असा मंडळ आला पाहिजे पुढे की जो 8 थर फक्त लावायचं नाही, लावून उतरवणारं मंडळ पाहिजे. प्लस एकाही मुलाला इजा न होता सुरुवात आपण सरावाचा पहिला दिवस असतो तो शेवटच्या दिवसापर्यंत आपल्याला सगळ्या मुलांना सांभाळून घ्यायचा आणि सुखरूप घरी पोचवायचा त्यांचा. हा संकल्प आमचा 2023ला होता. आणि तसाच जसं बोलतो ना आपण नवीन नवीन काहीतरी आपले स्वप्न पूर्ण करतो तर दुसऱ्या वेळी काहीतरी नवीन वेगळं काहीतरी करण्याचं आपल्या मनामध्ये येतं. तसंच आता 2 वर्ष आम्ही बोललो की ठीक आहे चल 8-8 थर लागले आपले 2 वर्ष, पण ह्यावेळी एक स्टेप आपण पुढे जाऊया. तर ह्यावेळी आमचा संकल्प आहे 9 थरांचा.
आणि दादा, ओम साई माऊली क्रीडा मंडळ हे गोविंदा पथकाची काळजी कसं घेतं?
हे मंडळ काळजी म्हणजे आता असं घेतो की आम्ही सगळ्या पोरांना म्हणजे जी आमची मंडळाची शिस्त आहे ती तुम्ही आता जेव्हा मैदानात आला तेव्हा तिकडे आम्ही शिस्ताचा मंडळ बॅनर लावलाच आहे की ह्या मंडळामध्ये जेव्हा कोणी मुलगा नवीन येतो तेव्हा त्याला आपल्या मंडळाचे नियम सांगितले जातात. जसं काय म्हणजे बेसिक नियम आहेत की जेव्हा तुम्ही मैदानात येता त्या मैदानात येताना पाया पडून यायचं आहे, कोणत्याही प्रकारचं व्यसन करायचं नाही, मग व्यवस्थित वॉर्मअप वगैरे करायचं आहे. ते सगळ्या गोष्टी आम्ही त्या मुलांना समजवून सांगतो. त्याच्यानंतरच त्यांना मंडळात आम्ही सामील करून घेतो.
आणि दादा, आत्ता माझा हा शेवटचा प्रश्न असणार आहे तुझ्या वैयक्तिकसाठी, हे प्रशिक्षक गोविंदा ते प्रशिक्षक हा प्रवास तुझा कसा सुरू झाला?
अरे असं बघायला गेलं तर सुरुवातीला जेव्हा मी मंडळात म्हणजे जेव्हा मंडळ स्थापन केलं तेव्हा मी जी वरची दुरी असते त्या ह्याच्यामध्ये खेळायचो. त्याच्यानंतर आता प्रवास सगळ्यांचे सगळे वरवर जात चालले आहेत, पण मी आता वरून खाली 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 येत चाललो आहे. सुरुवातीला स्टँडिंगमध्ये खेळायचो, त्याच्यानंतर तिरीमध्ये आलो, चौक्यामध्ये आलो, परत चौक्यामध्ये आलो, आता बेसमध्ये आलो. पण आता असं झालं की मी एकटा ह्या मंडळाचा प्रशिक्षक नाही आहे, माझ्यासोबत अजून एक माझा भाऊ आहे विवेक कार्वे. आम्ही दोघं मिळून मंडळाचा म्हणजे प्रशिक्षण देतो. तर आता सध्या त्याच्या जॉबचा जो थोडा इश्यू चालू आहे त्याच्यामुळे त्याला यायला जमत नाही आहे. त्याच्यामुळे ही प्रशिक्षकाची भूमिका आहे ती त्यांनी माझ्याकडे सोपवली आहे आणि या मुलांनी माझ्यावर विश्वास टाकला, त्याच्यामुळे मी ही जबाबदारी ती पार पाडू शकतो.
तर धन्यवाद दादा, खूपच सुंदर अशी माहिती दिलीस मंडळाबद्दल. आणि मी सुद्धा श्रीकृष्णाचरणी हीच प्रार्थना करेन की जे काही ओम साई माऊली क्रीडा मंडळाचे 2025चे स्वप्न असतील ते सत्यामध्ये उतरून दे.
धन्यवाद.
तर सरांनी तर शिट्टी आता मारलेली आहे आणि आता वॉर्मअपला सुरुवात होईल, त्याच्यानंतरच सराव केला जाईल. बघा, गोविंदा पथकातली मुलंसुद्धा आलेली आहेत, आता वॉर्मअप करतील. एकदम शिस्तीने असे लाईनीमध्ये उभे आहेत, रिंगण असा करतील. बघा, एकदम जो तो मुलगा ज्याला त्याला आपली जागा माहिती आहे, एकदम शिस्तीने उभा राहतो आपापल्या जागेवर. बघू शकता तुम्ही.
प्रत्येक मुलगा लाईनीमध्ये उभा आहे आणि एकदम व्यवस्थित ज्याच्या जो जागा आहे त्याच जागेवर तो उभा आहे. आता वॉर्मअप केला जाईल, त्याच्यानंतर सरावाला सुरुवात होईल आजच्या दिवसाची. सरांनी तर अशा प्रकारे आवाज तर देऊन झालेला आहे आणि आता वॉर्मअप केला जाईल, त्याच्यानंतर सरावाला सुरुवात होईल आजच्या दिवसाच्या. तर आजच्या दिवसामध्ये वॉर्मअपला आराम आहे, कारण का मैदानामध्ये बघू शकता तुम्ही खूपच चिखल आहे पाऊस पडल्यामुळे, म्हणून वॉर्मअपला आराम दिलेला आहे आणि खूप योग्य डिसिजन घेतला आहे मंडळाने, कारण का या चिखलामध्ये वॉर्मअप करणं पाय घसरूसुद्धा शकतो, म्हणून वॉर्मअपलाच आराम दिलेला आहे. आज डायरेक्ट सरावाला प्रॅक्टिस केलेली आहे. सरावाला तर सुरुवात झालेली आहे. पहिली सुरुवात एक्क्यापासून केली जाते, यानंतर मोठे थर लावायला घेतील. बघू शकता आता 3 थर लावणार आहेत, 3 थर लावले आहेत एक्क्याने आणि यशस्वीरित्या लावलेले सुद्धा आहेत 3 थर. आणि पावसाने परत हजेरी लावलेली आहे, बट गोविंदा काय थांबणार नाहीये. हा महाराष्ट्रामधला गोविंदा आहे, पाऊस पडला तरी पण थांबणार नाहीये हा गोविंदा. बघू शकता भर पावसामध्ये प्रॅक्टिस केली जाते. बघू शकता पाऊस पडतोय, बघतो पाऊस पडतोय तरी पण प्रॅक्टिस काय थांबली नाहीये. 3 थर लावलेले आहेत यशस्वीरित्या. भर पावसामध्ये सराव केला जातोय. आता 4 थरांचा प्रयत्न केलेला आहे. हळूहळू थर वाढवला जातोय सरावाच्या दरम्यान. बघू शकता एकदम यशस्वीरित्या 4 थर असे लावलेले आहेत, ते पण एक्क्यामध्ये खूप सुंदर पद्धतीने लावलेले आहेत आणि बॅलेन्सिंग पण करत आहेत खूप सुंदर पद्धतीने. आणि आता लावून उतरवले सुद्धा आहेत यशस्वीरित्या.
त्या काय एकेकाने यायचंय.
आता बघूया हा प्रयत्न किती थरांचा असणार आहे तो. 2 थर तर यशस्वीरित्या चढलेले आहेत आणि तिसरा थर सुद्धा चढलेला आहे यशस्वीरित्या. आणि हा सुद्धा प्रयत्न 4 थरांचा असणार आहे आणि 4 थर एकदम यशस्वीरित्या लावलेले आहेत. 4 थर बघू शकता तुम्ही, एकदम सुंदर पद्धतीने 4 थर असे लावलेत आणि लावून आता उतरवले सुद्धा आहेत एकदम सुंदर पद्धतीने. आणि सरांनी शिट्टी मारलेली आहे. आता बघूया किती थरांचा प्रयत्न असणार आहे. आणि पाऊस बघा किती जोरात पाऊस पडतोय, भर पावसात आता थर लावले जातात आहेत. तर बघूया किती थरांचा प्रयत्न असणार आहे हा, किती थर लागतील ते बघूया आता या व्हिडिओच्या माध्यमातून. आणि तुम्ही व्हिडिओ बघू नका फक्त, सबस्क्राईबसुद्धा करा चॅनलला, जेणेकरून मला एक प्रोत्साहन भेटेल आणि एक हे भेटेल की एक आवड निर्माण होईल की मी तुमच्यासाठी अजून नवीन नवीन व्हिडिओ घेऊन येत राहीन.
बोला गणपती बाप्पा, गणपती बाप्पा, बोल बजरंग, बोल बजरंग, पाटणादेवी माते की, योगेश्वरी माते की, श्रीकृष्ण भगवान की, साईनाथ महाराज की. अरे जो बोले सोनिया. बोला गणपती बाप्पा, गणपती बाप्पा, बोल बजरंग, बोल बजरंग, पाटणादेवी माते की, योगेश्वरी माते की, श्रीकृष्ण भगवान की.
5 थर लावलेले आहेत यशस्वीरित्या भर पावसात, ते पण मोठे 5 थर आहे ते,
बोला गणपती बाप्पा, गणपती बाप्पा, बोल बजरंग, बोल बजरंग.
आणि लावून आता उतरवले सुद्धा आहेत. बघू शकता तुम्ही किती पाऊस पडतो इकडे. आणि तुम्ही मैदानाची परिस्थिती बघा, या मैदानामध्ये गोविंदा प्रॅक्टिस करतोय, मानलं पाहिजे खरंच यांना. तर आत्ताच प्रॅक्टिस झालेली आहे, म्हणजे थोडा आता ब्रेक दिला गेलेला आहे. 2 सेशनमध्ये प्रॅक्टिस चालते इकडे. आता पहिला सेशन तर संपलेलं आहे, आता दुसरं सेशन होईल. त्या अगोदर आपण गोविंदा पथकांशी थोडा संपर्क साधूया आणि त्यांचा बाईट घेऊया. तर नमस्कार मंडळी, आता आपल्यासोबत जोडले गेलेले आहेत ओम साई माऊली क्रीडा मंडळाचे जे काही महत्त्वाचे रत्नसुद्धा बोलू शकतो, तसेच आत्ता हे या गोविंदा पथकाचे रत्न आहेत. आणि आता आपण एकेकाला माहिती विचारणार आहोत. तर आता या सुरुवात या दादापासून करणार आहोत. त्याचं नाव आहे रोहित जाधव आणि आता तो या गोविंदा पथकाची त्याचा अनुभव स्वतःचा सांगणार आहे. तर दादा तू सांगू शकतो. माझा पहिला प्रश्न तुला हाच असणार आहे की तू हा गोविंदा पथक कधी जॉईन केलास?
मी या 3 वर्ष आधी जॉईन केला हा पथक.
3 वर्ष आधी जॉईन केलास. आणि या गोविंदा पथकासोबतचं तुझं असं काय असं नातं आहे?
माझे मित्र सर्व याच गोविंदामध्ये आहेत, म्हणून या गोविंदामध्ये आलो आहे.
आणि तू जेव्हा 3 एक्के वरती उचलतोस तो तुझा अनुभव सांग ना मला.
वेगळीच मजा असते.
आणि मंडळाने जे तुझ्यावर एक जबाबदारी दिली त्याबद्दल मंडळाला काय बोलशील?
मंडळाने मला जबाबदारी दिली आहे, ती पार पाडण्याचा प्रयत्न करेन.
तर धन्यवाद दादा, खूप सुंदर अशी माहिती दिलीस. आणि आत्ता आपल्यासोबत जोडले गेलेला आहेत हा एक चिमुकला टॉपर, त्याचं नाव आहे आर्यन.
आर्यन जाधव.
तू या गोविंदा पथकामध्ये कधीपासून खेळतोयस?
एक वर्ष पहिल्यापासून.
एक वर्ष पहिल्यापासून. आणि या गोविंदा पथकासोबतचं तुझं असं काय असं नातं आहे
माझे मित्र इकडे यायचे म्हणून मी पण आलो.
म्हणून तू पण आलायस? आणि घरातून फॅमिली सपोर्ट कसा आहे तुला दहीहंडीसाठी?
माझा भाव येतो ना म्हणून मला पण सपोर्ट दिला फॅमिली.
तुझा भावसुद्धा ह्याच गोविंदा पथकामध्ये आणि तू आलेलास तेव्हापासून टॉपरच आहेस का?
हा.
तर यावर्षी कितव्या थरावर चढायचं तुला?
आठव्यावर जाऊन नवव्यावर एकाला उचलायचे.
8व्या थरावर चढणार आहेस, तर नक्कीच चढशीलच आणि पार पाडशीलच तुझी जबाबदारी. तसंच आता आपल्यासोबत दुसरा मित्र जोडले गेलेला आहे. तर मित्र, तुझं नाव काय?
माझं नाव दर्शन चव्हाण.
दर्शन चव्हाण. आणि तू दहीहंडी हा खेळ कधीपासून खेळतोयस?
माझे 15 वर्ष.
हे तुझं 15 वर्ष आहे. आणि ओम साई क्रीडा मंडळ या गोविंदा पथकामध्ये कितवं वर्ष आहे?
आमचं 12 वर्ष.
हे तुझं 12वं वर्ष आहे.
हं.
तर काय अनुभव आहे तुझा या गोविंदा पथकासोबतचा?
आता काय, पहिल्यापासून खेळत आलो आहे, 15 वर्ष झालीच आहेत. आणि यावर्षी म्हणजे 3 वर्ष अगोदर आमची जागा चेंज झाली, नाही तर आम्ही पहिला वर खेळतो, आता एक स्टेप खाली आलो. आता यावर्षी सांगता येत नाही, अजून खाली येईल. नाही तर वर.
तर जेव्हा तू आलेलास तेव्हा तुझी पोझिशन काय होती?
वरती टॉपला.
टॉपलाच होती. आणि आता कोणत्या पोझिशनला आहे?
आता सेकंड.
सेकंडला आहेस का? तर धन्यवाद, खूपच अशी सुंदर अशी माहिती the less. आणि आत्ता आपल्यासोबत अजून एक जोडला गेलेला आहे. तर तुझं नाव काय मित्रा?
सिद्धांत संतोष मगर.
सिद्धांत संतोष मगारे.
मगर.
तर तुझा या गोविंदा पथकासोबतचा अनुभव सांग मला. तू
मी शाळेमध्ये आलेलो तेव्हा मला विवेकदादा हे सगळेजण भेटलेले. तर मग त्या दहीहंडी बोलले ये, मग मी आलो, त्याच्या सगळे मित्र भेटले, मग मी पण चढत होतो वरती.
कोणत्या गोविंदा पथकामध्ये होतास तू अगोदर?
ओम साई. मी पहिला कुठेच नव्हतं जायचं, पप्पा ओरडायचे जायला.
म्हणजे आता हे तुझं पहिलं वर्ष ह्याच गोविंदा पथकमध्ये तू सुरुवात केली ह्या गोविंदा पथकापासून, बरोबर? तर घरातल्यांचा सपोर्ट कसा आहे तुला? फॅमिली सपोर्ट चांगला आहे?
चांगला आहे.
धन्यवाद. आणि आता आपल्यासोबत अजून एक टॉपर जोडले गेलेला आहे. तर तुझं नाव काय मित्रा?
वेदांत जाधव.
वेदांत जाधव. तुझा या गोविंदा पथकासोबतचा अनुभव सांग मला. तू कधी जॉईन केलास हा गोविंदा पथक?
हा माझा पहिला वर्ष.
हे तुझं पहिलंच वर्ष आहे. आणि घरातून सपोर्ट कसा आहे तुला दहीहंडीला घेऊन?
घरचे पाठवतात मला दहीहंडीसाठी, कारण की पप्पा पण येतात म्हणून.
पप्पा सुद्धा ह्याच मंडळात आहेत तुझे?
हो.
ओके. तर ह्या वर्षी तुला कितव्या थरावर चढायचं आहे?
आठव्या थरावर जाऊन टॉपरला उचलायचं.
8व्या थरावर जाऊन टॉपरला उचलायचं आहे. तर नक्की उचलशील तू, हीच मी श्रीकृष्णाचरणी प्रार्थना करीन. तर आता अजून एक आपल्यासोबत जोडला गेलेला आहे. तर मित्र, तुझं नाव काय?
सिद्धार्थ.
सिद्धार्थ. आडनाव?
बावीसकर.
बावीसकर. आता तुझा या गोविंदा पथकामध्ये हे कितवं वर्ष आहे?
पहिला वर्ष.
हे तुझं पहिलंच वर्ष आहे. अगोदर कोणत्या गोविंदा पथकामध्ये होतास का तू?
जिद्दी मराठा
त्या गोविंदा पथकामध्ये होतास आणि ह्या गोविंदा पथकासोबतचं तुझं असं काय नातं आहे की तुला ह्या गोविंदा पथकामध्ये रोज तुला असं सरावाला यावंसं वाटतं त्यासाठी?
चांगले लोक आहे सगळे इथं, चांगली पथक आहे, मंडळ पण चांगले आहे म्हणून.
ओके, धन्यवाद. तर नमस्कार मंडळी, आता आपल्यासोबत जोडले गेलेले आहेत मंडळाचे प्रशिक्षक राहुल लाड दादा. जसं की आता हा रोहित जाधव मगाशी दादा हा बोलायला थोडा लाजत होता, म्हणून आता प्रशिक्षक आलेले आहेत खास याची कामगिरी सांगण्यासाठी. तर दादा तू सांगू शकतोस.
सर्वप्रथम तर हा रोहित जेव्हा मंडळामध्ये आला तेव्हा एक खेळ म्हणजे फक्त बोलतात ना दहीहंडी विश्वामध्ये एक बघ्या, बघ्या म्हणजे जो हात वर करायला येतो ना त्या भूमिकेमध्ये तो सुरुवातीला आला होता. पण त्याच्यानंतर तो त्याची जरा बॉडी लँग्वेज जरा चांगली आहे, बॉडी जिम वगैरेमध्ये जातो, त्याची चढण्याची जी थरामध्ये जी चढण्याची पद्धत आहे ती थोडी चांगली वाटली. त्याच्यामुळे मी त्याला एक वेळ एक चान्स दिला थरामध्ये खेळण्याचा. तर गेल्या वर्षी तो आमच्या जी टॉपची तिरी आहे 5व्या थरावर जाते त्या टॉपच्या तिरीमध्ये तो खेळत होता. पण त्याच्यानंतर मला वाटलं की नाही तो त्या खेळतो तर एकदम 100% देतोय, पण त्याची जागा तिथे नाही, त्याची जागा दुसऱ्या ठिकाणी आहे. म्हणून मी ह्या वर्षी त्याला सांगितलं होतं अगोदर जेव्हा प्रॅक्टिस सुरू व्हायच्या अगोदर की रोहित तुला ह्या वर्षी तिथे नाही खेळायचं आहे. त्याच्यासाठी ह्यावेळी मी 2 जागा ठेवल्या, एक स्टँडिंगमध्ये तो खेळणार आहे आणि एक तो एके उचलण्याच्या जागेवर खेळणार आणि तो त्याची जागेवर तो 100% देतोय.
तर धन्यवाद दादा, खूप सुंदर अशी माहिती दिलीस. तर धन्यवाद दादा, खूपच सुंदर अशी माहिती दिलीस रोहित जाधव या मित्राची. धन्यवाद. जसं आपल्याला आता रोहित दादाची माहिती दिली आहे तसंच आता दर्शन दादाची सुद्धा माहिती देणार आहे दादा. तर दादा सांगू शकतोस तू.
दर्शनचं सांगायचं झालं म्हणजे जेव्हा मंडळ जेव्हा आम्ही सुरुवात केली 2014मध्ये तेव्हापासून तो आमच्या मंडळासोबत म्हणजे माझ्या चाळीमध्येच राहतो, माझ्यासोबतच राहतो, आम्ही सगळे मुलं ती सोबतच राहतो. आणि हा जेव्हा 2014मध्ये आम्ही जेव्हा मंडळ सुरू केला तेव्हापासून तो आमचा टॉपर आहे. पण आता जसं जसं वय वाढत झालं तसं आपण त्याला एका जागेवर ठेवू शकत नाही. तेव्हा तो 2014मध्ये टॉपवर खेळलेला 7व्या थरावरती. त्याच्यानंतर 2023ला त्यांनी त्याची जागा बदलून आता तो 7व्या थरावर खेळतो मिडल एक्क्यामध्ये. आणि हळूहळू आता मला त्याच्यावर भरोसा आहे की तो 3 एक्क्या पण उचलायचा प्रयत्न करणार आहे.
तर धन्यवाद दादा. तर दादा ह्या वर्षी किती थर?
कडक नऊ, गणपती बाप्पा बोल बजरंग.
बघू शकता तुम्ही आवाजावरनच मुलांचा जोश बघू शकता तुम्ही आणि मेहनत सुद्धा तेवढीच करता आहेत मुलं. यावर्षी 9 थर लागून दे हीच मी बघा हा भाव आपला कसा पडलेला आहे या चिखलामध्ये पडलेला आहे, तरी पण मुलं प्रॅक्टिसला येतात. असं इकडे मुलं पडतात तरी पण मुलं इकडे प्रॅक्टिसला येतात. तर खरंच खूप मानलं पाहिजे मुलांना सुद्धा. मुलांची सुद्धा तेवढीच मेहनत आहे आणि जिद्द आहे काहीतरी करून दाखवण्यासाठी. हेच आपण श्रीकृष्णाचरणी प्रार्थना करूया की त्यांची जिद्द आणि मेहनतीला यश भेटून दे.
तर नमस्कार मंडळी, आता आपल्यासोबत जोडले गेलेला आहे अभि चव्हाण. या दादाची तर ओळख करून देणं गरजेचं नाही आहे, कारण काय दादाच्या व्हिडिओ तर आपल्या साईबाबांच्या व्हिडिओ तर खूप व्हायरल होतच असतात आणि तो सुद्धा ह्याच गोविंदा पथकामध्ये आहे आणि आता तो आपला अनुभव सांगणार आहे. तर दादा तू सांगू शकतोस.
साईराम मित्रांनो, मी या गोंद्या या मंडळाचा एक गोविंद आहे फक्त, बाकी कोणी आहे ना मोठा. तर मी मंडळ चालू झाल्यापासून मंडळामध्ये आहे की मंडळ आमचं एरियातलंच आहे आधीपासून. तर आता आम्ही लोक संपूर्ण कांदिवलीमधून खेळतो,
आणि कांदिवलीमधून तू खेळतोस, तर असं काय असं तुझं नातं आहे मंडळासोबतचा की जेणेकरून तुला दरवर्षी तू वाट बघत असतो दहीहंडी उत्सवाची?
कारण मंडळ आमच्याकडे एरियामध्ये चालू झालेलं आहे आणि मी लहानपणापासून दहीहंडीचा वेळ आहे मला, तर म्हणून आहे मंडळामध्ये.
तर अभिदा, तर तुझ्यासाठी आता माझा एक प्रश्न असणार आहे, दहीहंडी म्हणजे नेमका तुझ्यासाठी काय?
दहीहंडी म्हणजे माझ्या भरपूर काळजा जवळचा सण आहे आणि आम्ही लोक वर्षभर या सणाची आतुरतेने वाट पाहत असतो. आणि जेव्हा आतुरतेने वाट पाहतो आणि सर्व मित्र वर्षातून एकदा भेटतात, तर 1.5 महिन्यात जी मजा असते ती वर्षभरात कधीच येत नाही आम्हाला. भरपूर जवळचा आहे आणि जिव्हाळ्याचा आहे की ज्या टायमाला दहीहंडी नव्हती त्या टायमाला प्रत्येक गोविंदा घरात बसलेला, की लॉकडाऊनच्या वेळी जेव्हा दहीहंडी नव्हती तेव्हा जो घरात बसून गोविंदा रडत होता तो हा आमच्यातला आहे. एवढं प्रेम आहे आम्हाला दहीहंडीबद्दल.
आणि दादा आता तुझ्यासाठी प्रश्न बोलणार की एक आता आपल्या साईबाबांची शायरी तुझ्या शब्दामध्ये होऊन जाऊन दे.
नक्की नाही. पत्तो पत्तो पर नजर डाली, डाली डाली पर नजर डाली, पत्तो पत्तो पर नजर डाली, डाली डाली पर नजर डाली, पर जिस दिन मैंने साई पे नजर डाली, साई ने मेरी जिंदगी बदल डाली. बोला ओम साईराम.
खूपच सुंदर अशी शायरी घेतलेली आहे भावानी आणि आता इकडे थर लावायला सुद्धा सुरुवात झालेली आहे. तर आता बघूया हा प्रयत्न किती थरांचा प्रयत्न असणार आहे तो. आणि जसं तुम्ही बघितलं 6 थर लावून योग्य पद्धतीने उतरवले, त्याच्यात आता अजून एक ट्राय केली जाणार आहे 7 थरांची. तर बघूया प्रयत्नाला यश भेटते का ते. आणि मी सुद्धा श्रीकृष्णाचरणी हीच प्रार्थना करेन की या टाइम आता त्यांच्या प्रयत्नाला यश भेटून दे, असं 7 थर लागून दे आजच्या दिवसातले. एवढा चिखल झाला आहे मैदानामध्ये आणि तरीसुद्धा 7 थरांचा प्रयत्न करत आहेत, तर मानलं पाहिजे या गोविंदा पथकाला आणि या प्रयत्नाला यश भेटून दे.
तर मुलांनो लक्ष द्या, आज आपल्या मंडळाचं जे ब्लॉग शूट करायला आले होते आपले जे पाहुणे मंडळी आहेत, शुभम NARKAR, NARKAR VLOGS हे त्याच्या चॅनल यूट्यूब चॅनलचं नाव आहे. तर आपल्या मंडळातर्फे मी मंडळाचे कार्याध्यक्ष तेजस तावडे यांना बोलवू इच्छितो की त्यांनी त्यांचा सत्कार करायचा आहे.
तर मंडळी, आता आपण निघालेलो आहोत. खूपच सुंदर असा प्रतिसाद दिलेला आहे ओम साई माऊली क्रीडा मंडळ गोविंदा पथकाने. आणि मी सुद्धा श्रीकृष्णाचरणी हीच प्रार्थना करेन की जे काही त्यांचे 2025चे स्वप्न आहेत ते यावर्षी सत्यामध्ये उतरून दे. आणि त्यांनी जो काही आपला मान सन्मान केलेला आहे त्यासाठी मी त्यांचा आभार व्यक्त करतो. आणि ही तुम्हाला व्हिडिओ असल्यास लाईक करायला विसरू नका. आणि जर तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला आत्ताच सबस्क्राईब करून घ्या, जेणेकरून माझ्या ज्या काही नवीन नवीन व्हिडिओ असतील त्या तुम्हाला सर्वप्रथम दिसतील. आणि तुम्ही फक्त व्हिडिओ बघता बट चॅनलला सबस्क्राईब नाही करत तर तसं नका करू. जर माझ्याकडनं काही चूक होत असेल तर तुम्ही मला सांगा, ती मी चूक नक्कीच सुधरवीन माझ्या पुढच्या व्हिडिओमध्ये. बट चॅनलला एक सबस्क्राईब करून माझं एक प्रोत्साहन तुम्ही वाढवू शकता. हेच माझं बोलायचा छोटासा प्रयत्न आहे. तर भेटूया आपण उद्याच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांनी आपापली काळजी घ्या.